91, Chetan Pandit Narote 231, माफ करा, 230, देवेंद्र राजेश कोटे 5251, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 18, खिजर कुद्दूस पिरजादे 8, फारुख मकबूल शाब्दी 4019, मनीष मधुकर कोमटी 8, रविकांत रेवप्पा बनसोडे 4, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 2, तौफिक इस्माईल शेख पैलवान 29, दत्ता विठ्ठल थोरात 2, देवीदास शंकर दुपारगुडे 2, प्रदीप नीलकंठ सर्जन 1, मनीष सुभाष गायकवाड 3, योगेश सुभाष सिद्धगणे 0, रवी सायन्ना मेत्रे नाईक 5, ॲडव्होकेट रोहित मोरे 8, विक्रम उत्तम कसबे 3, MD siphon Shaikh 10, doctor Sandeep Shankarrao Adke 3, वरीलपैकी कोणी नाही 19. ही तिसऱ्या फेरीमध्ये या ही सर्व एकूण 9816 मतांची मोजणी झालेली आहे. तिसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह एकत्रित उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण 440, चेतन पंडित नरोटे 2086, देवेंद्र राजेश कोटे 11,028, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 44, खिजर कुद्दूस पिरजादे 36, फारुख मकबूल शाब्दी 14,847, मनीष मधुकर कोमटी 33, रविकांत रेवप्पा बनसोडे 7, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 17, तौफिक इस्माईल शेख पैलवान 111, दत्ता विठ्ठल थोरात 24, Devidas Shankar Dupargude 7, Pradeep Nilkanth Surgeon 5, Manish Subhash Gaikwad 15, Yogesh Subhash Sidgane 5, Ravi Sayana Metre Naik 30, advocate Rohit More 21, Vikram Uttam Kasbe 4, MD Saifan Shaikh 25, doctor Sandeep Shankarrao Adke 21, वरील पैकी कोणीही नाही 51. तिसऱ्या फेरी अखेर एकत्रित क्युम्युलेटिव्ह एकूण मोजण्यात आलेली मतांची संख्या आहे 28,857. Thank you.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.